महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच फक्त एक रुपयामध्ये साडी, तेही नऊशे नव्याण्णव रुपयाच्या पुढील खरेदीवर. तीन प्रिंटेड साड्या फक्त दोनशे नव्याण्णव रुपये, तीन कॅटलॉग साड्या फक्त चारशे पन्नास रुपये, दोन साऊथ ब्रॉकेट साड्या फक्त चारशे नव्याण्णवमध्ये, दोन चंद्रकोर पैठणी साड्या फक्त सातशे नव्याण्णवमध्ये. ह्या ऑफर आम्ही घेऊन आलो आहे श्रीराम टेक्सटाईल मार्केट, कल्याण शिरफाटा रोड. चला तर मग बघूया. मान्सून धमाका ऑफर, चंद्रकोर पैठणी, ज्याची बाहेर मार्केट प्राइस एक हजार रुपये आहे, पण आम्ही घेऊन आलो आहे सातशे नव्याण्णव रुपयामध्ये दोन साड्या. श्रीराम टेक्सटाईल मार्केटमध्ये दोनशे नव्याण्णवमध्ये तीन साड्या. ह्या श्रीराम टेक्सटाईल मार्केटमध्ये मान्सून धमाका ऑफर, पन्नास टक्के डिस्काउंट कॅटलॉग प्रिंटेड साड्यांवरती. मान्सून धमाका ऑफर, श्रीराम टेक्सटाईल मार्केटमध्ये चारशे पन्नास रुपयामध्ये तीन साड्या. पाऊच पॅकिंग, कोणालाही देण्या घेण्यासाठी फुल्ली प्रिंटेड चारशे पन्नास रुपयामध्ये तीन साड्या. मी घेऊन आलो आहे श्रीराम टेक्सटाईल मार्केटमध्ये साऊथ ब्रॉकेट साडी फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये दोन साड्या.